पुनर्विकास आणि प्लेसमेंट फसवणुकीचे प्रकार वाढले. अधिवेशनात कठोर कायद्याची मागणी करणार आमदार केळकर. नवीन गृह प्रकल्पाबरोबरच पुनर्विकास योजनेत नागरिकांची फसवणूक होण्याचे प्रमाण वाढले आहे. तर खासगी प्लेसमेंट सर्व्हिसच्या माध्यमातूनही बेरोजगार तरुणांची फसवणूक होत आहे. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात आम्ही शेकडो कुटुंबांना न्याय देण्याचा प्रयत्न करीत असून मी येत्या पावसाळी अधिवेशनात फसवणूक करणाऱ्या विकासकांना आणि प्लेसमेंट केंद्रांना पायबंद घालण्यासाठी कठोर कायदा करण्याची मागणी करणार असल्याचे माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. भाजपच्या खोपट येथील कार्यालयात दर सोमवारी आणि शुक्रवारी आमदार संजय केळकर यांचा जनसेवकाचा जनसंवाद हा लोकांच्या समस्या सोडवणारा कार्यक्रम होत असून आज सोमवारी श्री केळकर यांनी आर्थिक फसवणूक रोखण्यासाठी आगामी अधिवेशन वाचा फोडणार असल्याची माहिती दिली. ठाणे शहराला घरांसाठी पहिली पसंती मिळत असल्याने ठाण्यात नवीन गृहप्रकल्प आणि पुनर्विकास योजना मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. मात्र बऱ्याचदा या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक होते. पैसे भरूनही 10 ते 15 वर्षे लोकांना घरे मिळत नाहीत, भाडे थकवले जाते अशा तक्रारी वाढू लागल्या आहेत. विकासकांकडून होत असलेल्या फसवणुकीबाबत जनता दरबारात अनेक प्रकरणे दाखल होत आहेत.